हाय हॅलो नमस्कार, मी सुषमा आपल्या चॅनलवर तुमचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते. आजकाल बऱ्याच ब्लाऊजला एका साईडलाच बॉर्डर असते आणि ती बॉर्डर आपण हाताला यूज केली की मग अगदी थोडीशी बॉर्डर शिल्लक राहते. तर ती थोडीशीच बॉर्डर वापरून आपण मस्त अशी एक डिझाईन तयार करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. तर आपल्याला ही डिझाईन करण्यासाठी आपण नेहमीच्या गळ्यापेक्षा एक ते दीड इंच अंतर खाली घ्यायचं आहे आणि त्यानंतर हा पान शेप द्यायचा आहे. इथे मी तुम्हाला दोन गळे काढून दाखवलेले आहेत. अगोदरच्या गळ्यापेक्षा आपण किती गळा दुसरा खाली घ्यायचा आहे हे समजण्यासाठीच मी हा दुसरा गळा तुम्हाला काढून दाखवलेला आहे. आता आपण जो दीड इंचाचा गळा खाली घेऊन मार्किंग केलेली होती तो गळा कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर मेन पीसवरती हे अस्तर ठेवून मेन पीससुद्धा कट करून घ्यायचा आहे. मेन पीसवरती आपण अस्तर ठेवून मेन पीस कट करताना आपण सगळीकडून कापड व्यवस्थित आहे की नाही हे चेक करायचं आहे. त्यानंतरच आपण मेन पीस कट करायचा आहे. जर तुम्ही बरोबर सेंटरला गळा कट केला नाही तर तुमची एक बाजू छोटी आणि एक बाजू मोठी होऊ शकते, त्यामुळे बरोबर सेंटरवरतीच गळा आपण कट करायचा आहे. तुम्ही अशा पद्धतीने काम केल्यामुळे तुमचं काम पटकन होतं, फक्त जरा काळजी घ्यावी लागते की आपण बरोबर सेंटरलाच गळा कट करत आहोत की नाही त्या गोष्टीची. आता आपला मेन पीस कट करून झाल्यानंतर पाठीमागची बाजू आपण सरळ ठेवायची आहे आणि त्याच्यावरती आपण अस्तर ठेवून शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारून झाल्यानंतर आपण याला छोटे छोटे कट द्यायचे आहेत आणि गळा पलटी करून घ्यायचा आहे. गळा पलटी करून झाल्यानंतर आपण आता त्याच्यावरती दाब शिलाई द्यायची आहे. दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आपला आता बेसिक गळा तयार आहे. आता आपण याच्यावरती पॅच लावायचा आहे. त्यासाठी आपण जी बॉर्डर शिल्लक राहिलेली होती ती बॉर्डर घेतलेली आहे. ही बॉर्डर बऱ्यापैकी मोठी होती त्यामुळे मी ही डिझाईन सिलेक्ट केलेली आहे. पण तुमच्याकडे जर अगदी छोटी बॉर्डर शिल्लक असेल तरीसुद्धा तुम्ही वेगवेगळ्या पद्धतीचे डिझाईन करू शकता. वेगवेगळ्या साईजच्या बॉर्डरपासून आपण कशी डिझाईन करू शकतो याचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे. तुम्ही जर तो बघितला नसेल तर तो नक्की बघा, त्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या आयडिया नक्कीच येतील. आता आपण अस्तरवरती उलट बॉर्डर ठेवून दोन्ही साईडून म्हणजेच रुंदीला दोन्ही साईडून शिलाई मारून घेतलेली होती आणि जो भाग आपण ओपन ठेवलेला होता त्या भागातून आपण आता हे सरळ करून घ्यायचं आहे. बॉर्डर सरळ करून झाल्यानंतर ती हाताने व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे आणि त्याच्यावरती तुम्ही दाब शिलाई मारली तरी चालेल. आता मी अजून एक छोटीशी बॉर्डर घेतलेली आहे आणि त्याच्यावरती अशा पद्धतीने शिलाई मारते. तुमच्याकडे जर बॉर्डर शिल्लक नसेल तर तुम्ही साधं कापड घेतलं तरी चालेल. त्याच्यावरती शिलाई मारून ती आपण पट्टी पलटी करून घेणार आहोत. हे बघा, छोट्या पट्टीवरती आपण शिलाई मारून ती पट्टी पलटी करून घेतलेली होती. आता आपण जी बॉर्डर तयार केली होती त्या बॉर्डरवरती अशा पद्धतीने पट्टी ठेवायची आहे आणि शिलाई मारायची आहे. आणि शिलाई मारून झाल्यानंतर एक्स्ट्राचं कापड आपण कट करून ती पट्टी आतल्या साईडून फोल्ड करायची आहे, म्हणजे जे आपण शिलाईचा भाग आहे तो आतमध्ये घालायचा आहे. तर आपला हा बो तयार आहे आणि सध्या बोचा ट्रेंडसुद्धा खूप चालू आहे.
तर हा बो जोडताना सगळीकडून अंतर आपलं सेम आहे की नाही ह्याची खात्री करायची आहे आणि त्यानंतरच हा जोडून घ्यायचा आहे. अगोदर बोची एक साईड फिक्स करायची आहे, त्यानंतर मेजरमेंट घेऊन तुम्ही दुसरी साईड फिक्स करायची आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे तुमची फिनिशिंग चांगली येईल, म्हणजेच दोन्ही साईडून अंतर सेम येईल. आता आपण साईडून लेस लावायची आहे. सध्या माझ्याकडे अशा पद्धतीची लेस अवेलेबल नाही, त्यामुळे मी आत्ता लावत नाही, मी नंतर लावणार आहे. तर या छोट्या बॉर्डरपासून तयार केलेली डिझाईन तुम्हाला कशी वाटते कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय आणि टेक केअर.